Shiv sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष पदासाठी पैसे मागायचा पुणे Shiv sena शहराध्यक्ष Nana Bhangire यांनी हा गंभीर आरोप केला. स्थायी समिती सदस्य पद द्यायला 25 लाखांची मागणी केल्या गेल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि अनेक पदाधिकाऱ्यांकडून पैसे मागितल्याचाही आरोप त्यांनी यावेळी बोलताना केला. पुण्यात शिंदे गटाचे शहराध्यक्ष Nana Bhangire यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर गंभीर आरोप केलेत. आमच्या सारख्या कार्यकर्त्याला स्थायी समिती सदस्य पद द्यायला 25 लाख मागितल्याचं भानगिरेंनी सांगितलंय. इतकंच नाही तर त्यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळा कदम होते, त्यांच्या चेल्यानं पैसे मागितल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर नीलम शिर्के Sanjay राऊतांनी बेताल वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात आलंय. त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर राऊतांवर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
अशा अनेक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांका पूर्वी मागणी केलेली आहे. माझ्यासारख्या सामान्य शिवसेनेका बी त्यावेळेचे संपर्क प्रमुख बाळा कदम होते, त्यांच्या चेल्यांनी शहर अध्यक्ष पुणे शहराचा करतो म्हणून 25 लाख रुपयाची मागणी या ठिकाणी केली होती. स्थायी समिती सदस्य पद मिळवण्यासाठी फुलना फुलाची पाकळी द्यावं लागत होती. त्यामुळे अशा अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. त्या अंडी पिल्लं आम्हाला काढायला लावू नका.